झालेला आहे हे आम्हाला सुद्धा माहित आहे आणि तुम्हालाही माहित आहे.
हे आम्हाला.
तरी सकाळी आठ वाजता महास्वामीजींनी बिजापूर सोडून इथून सोलापूरवरती होऊन अक्कलकोटला जाऊन तिथे सगळ्या भक्तांना दर्शन देऊन आणि तिथून अनेक सोलापूरला, सोलापूर ते आणि हत्तूरला, इतकं धावपळ कोणासाठी असतं? भक्तांसाठी असतं. हे कोणी कळून घ्यायला पाहिजे? आम्ही भक्त लोक कळून घ्यायला पाहिजे. असं तसं करून लेट तर झालेलं खरं आहे, पण झालेल्या लेटमध्ये अजून थोडं बोलून लेट करण्याचे काम नाही ते. त्याच्याबद्दल शांतपणे बसून महास्वामीजी यांचा उपदेश आम्हा सगळ्या लोकांना श्रवण करायचा आहे. कृपया एक अर्धा तास तास शांतपणे बसला म्हणजे महाराज यांच्या आशीर्वादाने आम्ही तुम्ही श्रवण करू. आजच्या अधिकरण विषय राजयोगी लोकमान्य जगद्वंद्य श्रीमन निजगुण शिवयोगी यांच्या कर्तृत्वाने उगवलेला कैवल्य पद्धती महद्ग्रंथाच्या एक खूप छान चरण ठेवलेला आहे. अनुपमाचल भक्ती भावानुकूलने शंभुलिंगा. हा विषय कशाबद्दल आहे हे खूप गोड सांगतात. आजचा विषय भक्तीबद्दल आहे. आपण सगळे सुद्धा भक्ती करतात, पण आजच्या जे अधिकरण ठेवलेला विषय जो आहे, आपलं भक्ती कसं असावी त्याच्याबद्दल विश्लेषण आपण सगळ्यांना सुद्धा देत आहे. अनुपमा अचल भक्ती भाव अनुकूल, इथे पाच शब्दांचा प्रयोग केलेला आहे. पहिला ते सांगतात अनुपम असावा. आपला भक्ती कसा असावा? अनुपम असावा. अनुपम म्हणजे काय? एकासारखं दुसरं नाही. त्या वस्तूला बघितलं तर दुसऱ्या वस्तूचं आठवण सुद्धा आपल्याला येण्याकरता नाही. उपमा द्यायला येतो म्हणजे काय? हा पोरगासारखा हा पोरगा आहे, हा शाळासारखं दुसरं शाळा आहे, ह्याला उपमा देणं म्हणतात. आणि तिथं काय शब्दाचा वापर केला त्यांनी? अनुपम शब्दाचा वापर केला. अनुपम म्हणजे एकासारखं दुसरं नसतं.
ते सुद्धा असंच सांगत आहे. काय सांगतात? आपलं भक्ती दुसऱ्यांसारखं न करता काम नाही. त्यांना तसं भक्ती करतो म्हणून तू बी तसं भक्ती केला म्हणजे ते अनुपम भक्ती म्हणत नाही त्याला, त्याला उपमा भक्ती म्हणतात. एक गोष्ट समजा, तुमच्या घराच्या पलीकडच्या बाजूला कोणी तर आहे, शिवलिंग देवस्थानच्या प्रांगणामध्ये जाऊन शिवदेवाच्या डोक्यांवरती एकशे आठ बिल्वपत्र चढवला. ते दृश्य तुम्ही पाहिला आणि तुमच्या मनामध्ये काय उगवलं? इच्छा. त्यांना एकशे आठ बिल्वपत्री चढवला असेल, पण माझ्याकडं हजार एक हजार आठ चढवण्याचे सामर्थ्य माझ्याकडे आहे, म्हणून अख्खा झाड तोडून आणता घरला तुम्ही आणि जाऊन महादेवाच्या डोक्यावर चढवता. ह्याला अनुपम भक्ती म्हणतात का? कदाचित म्हणत नाही. अनुपम भक्ती कसं करावं? त्याला मार्ग खूप आहे. त्यात प्रमुख म्हणजे भाव असायला पाहिजे, भाव असायला पाहिजे. दुसऱ्या शब्दाचा वापर केला अचल. अचल म्हणजे त्याला चलन वलन नसतं, ते इकडून तिकडं तिकडून इकडं करत नाही कधी. आपलं भक्ती कसं असतं? आता मारुती रायाच्या मंदिरामध्ये जाता, उदकाडी लावता आणि तिकडे ओवाळता ओवाळता काय करता तुम्ही? तिकडे फोन आला तर उचलता आणि हॅलो म्हणता तुम्ही. ह्याला अचल भक्ती म्हणतात का? नाही, छल भक्ती म्हणतात, चंचल भक्ती म्हणतात. चंचल भक्तीला कदाचित देव पाहत नाही. पाहतो का? पाहत नाही. आणि कोणत्या भक्तीला देव पाहतो आम्हाला? अचल भक्तीला. देवा तुला मी आज नैवेद्य दाखवलो नाही दाखवलो, तू फल दे नाही तर न दे चालेल, पण माझं कर्तव्य म्हणून मी रोज तुझ्या मंदिरा मंदिराला येणार, नारळ फोडणार, आरती उतरणार, सगळं तुला काय करायचं आहे नियम न चुकता मी करतो, पण फल दे आणखी न दे ह्याचा अपेक्षा मी ठेवत नाही. ह्याला अचल भक्ती म्हणतात. आणि भक्तीमध्ये खूप प्रकार आहेत. भक्तीमध्ये रामदासांनी सुद्धा नवविध भक्ती सांगतात दासबोध ग्रंथामध्ये. भक्ती म्हणजे नेमकं काय असतं? नारद भक्ती सूत्रामध्ये काय सांगतात? परम प्रेमा भक्ती ही.
निरंतर अनुसंधान इति भक्ती. त्यात दोन वाक्याचा प्रयोग केले त्यांनी. नेमकं भक्ती म्हणजे काय? प्रेम करणं. प्रेम कुणावर करणं? सगळ्यांवरती प्रेम करणं, एकनिष्ठा रूप प्रेम करणं. सगळ्यांना दोन चांगलं गोष्ट बोललं तर आम्हाला काय होणार आहे? काही नाही ना. तरी सुद्धा आपण बोलत नाही, कुठं काय होतो म्हणून. परमप्रेमात भक्ती म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे सगळ्यांवरती प्रेम करा, चार दिवस टिकणार आहे, आनंदाने जगा, ह्यालाच भक्ती म्हणतात. आणि आणखी दुसरा कोणता भक्ती आहे? आणि निरंतर तत्वानुसंधान इति भक्ती, निरंतर ब्रह्मानुसंधान इति भक्ती. भक्ती म्हणजे काय असतं? मार्ग खूप आहेत. मधुरामध्ये गेला तर तुम्ही तगडा मार्ग वेगळा आहे, पंढरपूरकडे गेलं तर वारकरी मार्ग वेगळा आहे. सगळे मार्ग जरी वेगळा असलं ना, सगळे लोक कशाचं आचरण करतात? भक्ती तेच करतात, भक्तीचंही आचरण ते करतात. भक्ती कुठं नेतो नेमकं आम्हाला? त्या तत्वापर्यंत आम्हाला नेण्याचा प्रयत्न करतं, घेऊन जातो ते. तर भक्ती शुद्ध असायला पाहिजे, अंतःकरणामध्ये मलिनता नसावी. शुद्ध अंतःकरणाद्वारा केलेला भक्ती त्या ब्रह्मतत्वापर्यंत आपल्याला घेऊन जाण्याचं काम करतं, नाहीतर अन्यथा करत नाही. भगवद्गीतामध्ये कृष्ण परमात्म्याने खूप चांगले प्रमाण देतो. सगळ्यांचं लक्ष इकडं असू दे. आजी कले बसा. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने नेमकं भक्ती म्हणजे काय, सातव्या अध्यायामध्ये द्वितीयांत श्लोकामध्ये खूप चांगले एक वाक्य सांगतो, लक्ष देऊन ऐका तुम्ही. यज्ञात्वा नेह भूयोन्यत् ज्ञातव्य मवशिष्यते. ज्या तत्वाला तू एकदा जाणून घेतल्यानंतर ह्या जगामध्ये दुसरं जाणून घेण्यासाठी काहीही शिल्लक नाही ना, तसलं तत्वाला मी आता तुला सांगतो, कान देऊन ऐक तू म्हणून कृष्ण परमात्माने अर्जुनाला उपदेश करतो.
ते तत्व तत्व म्हणजे काय? ते तत्व म्हणजे ब्रह्मतत्व. ब्रह्मतत्वामध्ये कदाचित भेद नसतं, तिथे अभेद असतं आणि कायमचं सुख पडलेलं असतं. आम्ही क्षणिक सुखासाठी या अख्ख्या मिथ्या जगतच्या मागे लागलेला आहोत आणि शाश्वत सुख देणार ते ब्रह्मतत्वाला जाणून घेण्यासाठी एक पावली सुद्धा आम्ही गुरुनाथाच्या जवळ कधी तर ठेवलं का? आम्ही नाही ठेवलं. त्या सुख सुख कुणा कुणाला पाहिजे? सगळ्यांना पाहिजे. असं तुमचंही म्हणणं आहे, आपलंही म्हणणं आहे. कुणाला जाऊन विचारा, तुम्हाला दुःख पाहिजे का? नाही नाही नाही. आम्हाला काय पाहिजे? आम्हाला शाश्वत सुख पाहिजे. कधी सुद्धा आम्हाला दुःख येणार काम नाही. आणि काय करायला पाहिजे शाश्वत सुख तुम्हाला मिळावं म्हणजे? तरी तुम्ही जाऊन गुरुच्या जवळ, सद्गुरुदेवांच्या जवळ जाऊन चतुर्विधाची सेवा संपन्न होऊन त्यांच्याजवळ सेवा भावाने शरणागती व्हावं लागतं. आणि सेवा करून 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 काय होतं? शरीर हाही शुद्ध होतो, शरीर सोबत मनही शुद्ध होतो. मन शुद्ध झाल्यानंतर आमच्या मनामध्ये त्या तत्वाबद्दल मी काय सांगितलो, ब्रह्मतत्व म्हणून काय सांगतो ना, त्या ब्रह्मतत्वाला जाणून घेण्याची इच्छा अंतःकरणामध्ये उपजतो. उपजन ह्या शब्दाचा अर्थ जगाची माऊली संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या गाथ्यामध्ये लिहितात. उपजन, उपजन शब्द म्हणजे काय? प्रागट्य होणं, उद्भव होणं, अवतरण, असं हा प्रकार या शब्दाचा अर्थ गाथ्यामध्ये केलेला आहे. शिष्याच्या मनामध्ये कशाचा इच्छा उपजला पाहिजे म्हणलं तर त्या तत्वाला जाणून घेण्याची इच्छा उपजला पाहिजे. एकदा ते इच्छा उपजलं ना, गुरु त्यांच्या दिव्य दृष्टीने, सद्गुरुनाथाच्या त्यांच्या दिव्य दृष्टीने पाहून त्या ब्रह्मतत्वाला आता ह्याच्या समोर उपदेश करायला पाहिजे म्हणून आमचं योग्यता पाहून आम्हाला काय करतो, उपदेश करायला प्रारंभ करतो. तसेच ह्या भक्ती सुद्धा काय आहे म्हणजे त्या तत्वापर्यंत जाऊन पोहोचण्यासाठी एक मार्ग आहे. त्या भक्तीबद्दल अजून खूप काही लोक इथे आम्हाला तुम्हाला उपदेश देणार आहेत. आणि सद्गुरुनाथाची शक्ती इतकं असतं, कुणा कुणाची खरी भक्ती आहे ते आतापर्यंत इथं टिकलेलं आहे. आम्हाला चार वाजता वेळ दिले होते, पण अजून येईना म्हणून पाच वाजता निघून गेलेले काही मंडळी लोक आहेत.
सद्गुरुदेव भक्ती असं परीक्षा करतो की भक्ती म्हणलं तर काही सामान्य गोष्ट नाही. ते बिलेट पाना तुम्हाला कळतं ना, ते जाताही कापतं येताही कापतं. भक्ती सुद्धा तसं असतं, कवा काय करतं ते कळत नाही. पण त्या भक्तीमध्ये दृढ भावाने जे भक्त तमतो ना, त्या भक्तीची खरी शक्तीचं दर्शन त्या भक्तालाही होतो, ते सद्गुरुनाथाच्या द्वारा. सद्गुरुनाथ कशासाठी हवे आम्हाला सगळ्यांना? हा मिथ्यानुभव हा सत्यानुभव म्हणून दोन्हीमध्ये कोणचं खरं कोणचं खोटं हे जर ज्ञान करण्यासाठी सद्गुरू आम्हाला पाहिजे असं शास्त्र सांगतात. त्यामुळे आपण सगळे लोक इथं आलेला आहे. महाराज श्रीजी यांचं आगमन इथं झालेलं आहे आणि गुरुनाथाच्या कृपेमुळे एका शिष्याचा कसा उद्धार होतो हाही सुद्धा एक छोट्या गोष्टमध्ये सांगतो. महाराजांची सेवा करत करत खूप दिवस झाले, पण महाराजांच्या अंतःकरणाच्या आशीर्वादा तद्वारा आज काय झालं म्हणजे कन्नड असो किंवा हिंदी असो, मराठी असो, इंग्लिश असो, संस्कृत असो, तेलुगू असो, सहा भाषामध्ये प्रवचन करण्याची योग्यता जर काही मिळलं असेल ते सद्गुरुदेवांच्या कृपामुळे मिळलेलं आहे. तसला आशीर्वाद सुद्धा आपण सगळ्यांवरती ते परंपरागत आहेतच आहे, पण आजही सुद्धा वार्षिक प्रमाणे आजही सुद्धा महाराज श्रीजी यांनी आम्हा तुम्हाला सगळ्यांना त्यांचं दिव्य दृष्टीने आशीर्वाद देण्यासाठी, अनुग्रह करण्यासाठी खूप लांबून आमच्या तुमच्यासाठी आलेला आहे. त्यांच्या दिव्य दर्शन घेऊन आपण आणि सगळे सुद्धा धन्य व्हावं, कृतार्थ व्हावं, इतकं सांगून माझ्या दोन वाणींना सद्गुरुदेवांच्या श्रीचरणारविंदामध्ये समर्पित करतो. ओम शांती शांती शांती.
सच्चिदानंद स्वामीजींच्या या अमृतवाणीमधून भक्ती आणि भक्तीचे प्रकार, भक्ती म्हणजे काय हे अगदी संक्षिप्तपणे आपल्याला आपल्या आशीर्वाद वचनामधून सांगितलेले आहे. तरी मी सच्चिदानंद स्वामी यांच्या अभिनंदन करून पुन्हा
सद्गुरूंना नमस्कार करतो. यानंतर पंचक्रोशीतील सर्व सद्भक्त हजारो वेळा ज्यांचं आपण प्रवचन ऐकतो त्या सद्गुरू श्री आनंद शास्त्री यांचं अवीट असं प्रवचन यानंतर होईल. मी आनंद शास्त्रींना विनंती करतो की त्यांनी आपल्या अमृतवाणीला सुरुवात करावी.
ಓಂ ಗುರುರ ಬ್ರಹ್ಮ ಗುರುರ ವಿಷ್ಣು ಗುರುರ ದೇವೋ ಮಹೇಶ್ವರಃ ಗುರುರ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರವೇ ನಮಃ. ಕಡಿಮೆ ಜೈ ಮಂಗಲಂ ಜೈ ನಮಃ ಪಾರ್ವತಿಪತೇಶ್ವರ ಮಹಾದೇವ. ಮಹಾದೇವ. ಪ್ರಪ್ರಥಮದಲ್ಲಿ ಅದ್ವೈತ ಸಾರ್ವಭೌಮರಾದ ಸದ್ಗುರು ಸಿದ್ಧಾರೂಢರ ಸದ್ಗುರು ಶಿವಪುತ್ರ ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳ ಚರಣ ಕಮಲಗಳನ್ನು ಎನ್ನ ಹೃದಯ ಕಮಲದಲ್ಲಿ ಧ್ಯಾನಿಸಿಕೊಂಡು ಬ್ರಹ್ಮ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ ವಿರಾಜಮಾನರಾಗಿರುವ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಶ್ರೀ ಸದ್ಗುರು ಅಭಿನವ ಸಿದ್ಧಾರೂಢ ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳ ಚರಣ ಕಮಲಗಳಿಗೆ ನಮಸ್ಕರಿಸಿ ಬ್ರಹ್ಮ ವೇದಿಕೆಯನ್ನ ಅಲಂಕರಿಸಿರುವ ಹತ್ತೂರ ಗ್ರಾಮದ ಹಿರೇಮಠದ ಪೂಜ್ಯರಾದ ವೇದಮೂರ್ತಿಗಳಾದ ಅಪ್ಪು ಸ್ವಾಮಿಗಳ ಚರಣ ಕಮಲಗಳಿಗೆ ನಮಸ್ಕರಿಸಿ ತತ್ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ಉಪನ್ಯಾಸ ನೀಡಿದ ಸಚ್ಚಿದಾನಂದ ಸ್ವಾಮಿಗಳ ಚರಣ ಕಮಲಗಳಿಗೆ ನಮಸ್ಕರಿಸಿ ಯೋಗಾಯೋಗದಿಂದ ಶ್ರೀಗಳವರ ದರ್ಶನ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ ಎನಗೆ ಮಹಾ ಆಧಾರವನ್ನು ಕೊಟ್ಟು ವೈಜ್ಞಾನಿಕ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ತತ್ವಜ್ಞಾನವನ್ನು ಪಡೆದಿರುವ ಎನ್ನ ಆತ್ಮೀಯರಾದ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಶ್ರೀ ಪರಮಾನಂದ ಅಲ್ಗೊಂಡ ಸಾಹೇಬರ ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೂ ನಮಸ್ಕರಿಸಿ ಪುಣ್ಯ ಕ್ಷೇತ್ರವೆನಿಸಿಕೊಂಡಿರುವ ಹತ್ತೂರ ಗ್ರಾಮದ ಗ್ರಾಮ ದೇವರಾದ ಸೋಮೇಶ್ವರನ ಬನಸಿದ್ದೇಶ್ವರನ ಚರಣಗಳಿಗೆ ನಮಸ್ಕರಿಸಿ ಇವತ್ತಿನ ಈ ಮಂಗಲಮಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ ಸರ್ವ ಗುರು ಹಿರಿಯರಿಗೂ ಸದ್ಭಕ್ತರಿಗೂ ಇವಮಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ ಸರ್ವ ಶಿವ ಶರಣ ಶಿವ ಶರಣಿಯರಿಗೂ ಅನಂತ ಪ್ರಣಾಮಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಿ, ಶಿವಸ್ವರೂಪಿಗಳೇ, ಇಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ಪೂಜ್ಯರು ಬಹು ಸುಂದರ ಉಪನ್ಯಾಸ ನೀಡಿದ್ದಾರೆ. ಇವುಗಳಿಂದ ಇವುಗಳಿಂದ ವಿರಚಿತವಾಗಿರುವ ಕೈವಲ್ಯ ಪದ್ಧತಿಯ ಪ್ರಥಮ ಸ್ಥಳ ಯಾವುದು ಅಂದ್ರೆ ಶಿವಕಾರುಣ್ಯ ಸ್ಥಳ. ಇಲ್ಲಿ ಏನ್ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಬಂದಾರಂದ್ರ ಅನುಪಮ ಅಚಲ ಭಕ್ತಿ ಭಾವಾನುಕೂಲನೆ ಶಂಭುಲಿಂಗ.
ಇದು ಇದು ಭಕ್ತಿನೇ ಇದು. ಈಗೇನು ಕೂತಿರಲ್ಲ, ಈ ಗುರುಗಳ ಮುಂದೆ ಕೂತು ಪ್ರವಚನ ಏನು ಕೇಳಕತ್ತಿಲ್ಲ, ಇದಕ್ಕಂತರ ಶ್ರವಣ ಭಕ್ತಿ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠ ಭಕ್ತಿಯದ. ಶ್ರವಣ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪರೀಕ್ಷಿತ ರಾಜ ಏಳೇ ದಿವಸ
ಏಳೇ ದಿವಸ. ಸ್ವಲ್ಪ ಲಕ್ಷದಾಗ ಇಟ್ಕೋರಿ. ಒಂದು ದಿವಸದ ಕರ್ಮ ಮುಗಿದರೆ ಜೀವನು ನಿದ್ರೆಗೆ ಹೋಗುತ್ತಾನೆ. ಒಂದು ದಿವಸದ ಕರ್ಮ ಮುಗಿತ ತಿಳ್ಕೋರಿ, ಇವ ಕೌದ್ಯಾಗ ನಿದ್ದೆ ವಾದನೆ. ಒಂದು ಜನ್ಮದ ಕರ್ಮ ಮುಗಿದರೆ ಜೀವನು ಮರಣವೂ ಮುಗಿದರೆ, ಸಂಪೂರ್ಣ ಕರ್ಮವು ನಾಶವಾದರೆ ಈ ಜೀವನು ಗುರುಕೃಪೆಯಿಂದ ಮುಕ್ತಿಯನ್ನು ಪಡೆಯುತ್ತಾನೆ. ಮೂರು ಸ್ಟೆಪ್ ಸ್ಟೆಪ್ ಅದ. ಅದ ಇದು ಬಹಳ ವಿಚಿತ್ರದ ಜೀವನದ. ಈ ನಮ್ಮ ಹೂವಿನ ಹಾರ ಹಾಕ್ಯಾರ, ನಿಮ್ಗೊಮ್ಮೆ ಹಾಕ್ಯಾರಿ ಹೆಂಗ್ರಿ?